नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
कोल्हापुरातील टाऊन हॉल संग्रहालयातील या आठ वस्तू गेल्या सातासमुद्रापार उत्खनन करताना ज्या वस्तू सापडतात त्यावरून इतिहासातील अनेक बाबी प्रकाश झोतात येतात. साता समुद्रापार असणाऱ्या देशांशी महाराष्ट्रातील कोल्हापूरचा व्यापारी संबंध होता याचे पुरावे देणाऱ्या वस्तू ब्रह्मपुरी टेकडीवरील सन एकोणीसशे पंचेचाळीस व एकोणीसशे शेहेचाळीस साली करण्यात आलेल्या उत्खननात आढळलेल्या होत्या. त्यातील आठ महत्त्वाच्या वस्तू टाऊन हॉल संग्रहालयात असून त्या आता थेट न्यूयॉर्क कोरियाला प्रदर्शनाकरिता पाठवण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र सरकार, भारत सरकार, अमेरिका आणि उत्तर कोरिया यांच्या सहयोगाने दिल्ली नॅशनल म्युझियम यांच्या मध्यस्थीने कोल्हापुरातील टाऊन हॉल संग्रहालयातील आठ वस्तू नेण्यात आल्या आहेत. Early Buddhist Art in India या विशेष प्रदर्शनाकरिता या वस्तू लोन तत्वावर करार करून साता समुद्रापार नेण्यात आल्या आहेत. कोल्हापूरचा ग्रीक आणि रोम या देशांशी असणारा इतिहासातील व्यापारी संबंध या वस्तूंमुळे पुन्हा समोर आला आहे. न्यूयॉर्कमध्ये मेट म्युझियममध्ये या आठ वस्तू प्रदर्शनाकरिता सतरा जुलै दोन हजार तेवीस ते तेरा नोव्हेंबरपर्यंत ठेवण्यात आल्या होत्या. त्यानंतर या वस्तू उत्तर कोरियातील नॅशनल म्युझियममध्ये बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत प्रदर्शनात ठेवण्यात येणार आहेत.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.